नमस्कार, माझ्या Marathi Sunbai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ अन्नपूर्णेच्या स्वरूपात का ही गोष्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. भक्तांच्या आयुष्यातील दुःख, दैन्य नाश करणाऱ्या स्वामी समर्थांच्या अन्नपूर्णा स्वरूपातील एक चमत्कारिक कथा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले आणि ते साक्षात अन्नपूर्णेचे स्वरूप झाले. कोनाळी गावाच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटांसह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्वांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे पुढे गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तिथे त्यांना शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थांवर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले. तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी इथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यास जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. ती वृद्ध स्त्रीनंतर कोणाच्याही नजरेस पडली नाही. यावरून श्रीपाद भटांना खात्री पटली की ती वृद्ध स्त्री अन्य कोणी नसून स्वामीच अन्नपूर्णेच्या रूपात आले होते. अशा प्रकारे स्वामी समर्थांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले, म्हणून स्वामी समर्थांना अन्नपूर्णेच्या स्वरूपातही पूजले जाते. यासाठीच स्वामींच्या चरणी अनन्य भावनेने शरण जावे, जेणेकरून स्वामी तुमच्या अडचणीच्या काळात विविध रूपातून तुमच्या भेटीला येतील आणि तुमच्या दुःखाचं निवारण करतील हे नक्की. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.